खरं तर सिंधुदुर्ग लाईव्हला 6 वर्षाच पूर्ण होत आहेत आणि 6 वर्षामध्ये या जिल्ह्यातले प्रश्न राज्यात नव्हे, देशात नव्हे तर जगापर्यंत आणण्याचं काम सिंधुदुर्ग लाईव्हच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींचे प्रश्नसुद्धा, आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींनी केलेली कामंसुद्धा आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचलेली आहे. आणि या 6व्या वर्धापन दिनाला माझ्या परिवारातर्फे आणि माझ्या पक्षातर्फे मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि सिंधुदुर्ग लाईव्हचं जे आज नेटवर्क आहे, खरं तर ग्रामीण भागातील सुद्धा नेटवर्क आज आपण राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरचे चॅनल बघतो, त्याच्या तोडीस तोड हे चॅनलने अल्पावधीत या ठिकाणी लोकप्रियता मिळवलेली आहे. अशीच लोकप्रियता यापुढच्या काळामध्ये सुद्धा त्यांना मिळेल. आणि खरं तर सिंधुदुर्ग लाईव्हचं एक अभिनंदन केलं पाहिजे की प्रत्येक ते आपल्या क्षेत्रामध्ये वेगवेगळे प्रकार अवलंबत असतात. त्यांचे ब्युरो चीफ सागर चव्हाण हे असू देत, आपण केसर असू देत किंवा तळागाळातील आपले वार्ताहर असू देत, प्रत्येक वेळी नवीन नवीन कल्पना राबवत असतात. आज यूट्यूबच्या माध्यमातून आपण दशावतारी कला आणली, आज स्पर्धा वेगवेगळ्या स्पर्धा भरवल्या आहेत आणि ह्या स्पर्धा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या माध्यमातून झालं. आणि त्यामुळे सिंधुदुर्ग लाईव्हने सिंधुदुर्गाचं नाव आणि सिंधुदुर्गातील प्रश्न असून देत, सिंधुदुर्गातील मग अनेक वेळा आमच्या विरोधात सुद्धा एखादी बातमी असते, परंतु ती लोकांसाठी असते याची आम्हाला पूर्ण जाणीव आहे. आणि त्यामुळे अशा चॅनलला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.